चांगला प्रतिसाद आहे लोकांचा. जिल्हा परिषदमध्ये जिल्हा परिषद निव- या ना जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, त्यामुळे जसं नगर परिषद महापालिकांमध्ये देखील शिवसेनेला चांगलं यश मिळालं, दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष म्हणून लोकांनी निवडून दिलं. आणि अगदी काही लोक म्हणायचे शिवसेना फक्त आधी ठाण्यापुरती आहे, तर ते चांदा ते बांदापर्यंत शिवसेना पोचली. त्यामुळे आता या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये ग्रामीण भागातल्या निवडणुका आहेत आणि त्यामुळे नक्कीच या जिल्हा परिषद निवडणुकामध्ये देखील शिवसेनेला चांगलं यश मिळेल. काही ठिकाणी शिवसेना भाजप महायुती देखील आहे आणि काही ठिकाणी आम्ही मैत्रीपूर्ण लढतो आहे.
बरोबर बरोबर.
त्यामुळे नक्कीच ग्रामीण भागामध्ये या भागात केलेलं जे काही काम आहे, बांधलेले आपण नदीवरचे पूल आहेत, वाहतूक जे काय कनेक्टिव्हिटी आपण दिली आहे ती आहे, पर्यटनाला चालना देण्याचं काम केलेलं आहे, गावागावात रस्ते केलेले आहेत. आणखी यापुढे देखील आपल्याला विकास कामं करायची आहे. विकास हाच आपला अजेंडा आहे, आमचा शिवसेनेचा डेव्हलपमेंट हाच अजेंडा आहे. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर या भागातल्या ज्या काही तरुण रोजगारासाठी गाव सोडून मुंबईकडे, पुण्याकडे, ठाण्याकडे जातात, त्यांना इथं ती वेळ त्यांच्यावर येऊ नये आणि इथंच त्यांना रोजगार मिळावा यासाठी माझे प्रयत्न जे सुरू आहेत ते प्रयत्न यापुढे सुरू राहतील आणि इथल्या तरुणांना इथंच रोजगार मिळेल या दृष्टीने पर्यटनाला मोठ्या प्रमाणावर चालना देण्याचं काम आपण करतोय आणि नक्कीच त्याची पोचपावती या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये लोक देतील.
साहेब आपले
साहेब, अर्ज दाखल घेण्याची आजची शेवटची दिवस अं, शेवटचा दिवस आहे, तर काही असे उमेदवार आहेत का जे स्ट्राईक रेटसाठी म्हणजे कमी होईल अशा पद्धतीनं काही उमेदवार अर्ज माघारी घेतील का, असं काय वाटतंय का?
काही लोक आज त्यात कळेल ना, आज तीन वाजेपर्यंत त्याचं जवळपास आहे.
बऱ्याच लोकांनी आज घेतले माझे.
काही लोकांनी मागे घेतले आज, काही लोक लढत आहेत, ते पुढं मग त्यांचं मत परिवर्तन होऊन पाठिंबा पण देतात.
हं. बरोबर.
तर ठीक आहे, लो या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहेत, निवडणुकीला उभं राहायला प्रत्येकाची इच्छा असते, ठीक आहे. आणि त्यामुळे लोक ठरवले, लोकांनी ठरवलेलं असतं की सर्वसामान्य लोकांच्या मदतीला धावून जाणारा कोण आहे कार्यकर्ता, त्याला निवडून देतात लोक. त्यामुळे आमच्या शिवसेना प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जिथं अडचणी आहे, तिथं आपत्ती आहे, तिथे शिवसेना पोचते. त्यामुळे लोकही शिवसेनेच्या सोबत येतात.
साहेब आपले जे मंत्री आहेत शंभूराज देसाई यांना जिल्ह्यातील काही नेत्यांकडून घेरण्याचा प्रयत्न होतोय. त्यांच्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त कशी रसद पोचवली जाईल, मदत पोचवली जाईल आणि त्यांच्या त्यांना नामहरण केलं जाईल यासाठी प्रयत्न सुरू आहेत.
विशेष करून पॅकेज हा शब्द वापरला जातोय.
विशेष पॅकेज दिलं जाईल असे शब्द आहेत.
शेवटी बघा, जनता ठरवत असते, जनता जनार्दन ठरवत असतो की कुणाला निवडून द्यायचं आणि या निवडणुकीपुरतं कोण येतं? निवडणुका झाल्यावर गायब होतात काही लोक. त्यामुळे लोक ठरवतात की कायमस्वरूपी निवडणूक असू द्या नसू द्या, लोक आमचे शिवसेनेचे लोक काम करतात, शंभूराज देसाई काम करतात, आता दगडूदादा इकडे आहेत, ते फिरतायत, काम करतायत, आपले सर्व पदाधिकारी कार्यकर्ते काम करतायत आणि त्यामुळे कामाला पसंती लोक देतील आणि विकासाला पसंती देतील.
साहेब, एक शेवटचा शेवटचा प्रश्न.
साहेब, शेवटचा
साहेब, अंबादास दानवेंबद्दल प्रश्न आहे. अंबादास.
त्या.
साहेब, गणे गणेश नाईकांचा पण एक विषय होता. नाही.